ओम नमः
पार्वती पते हर हर महादेव.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचं गहिरं गहिरं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सध्या आपण आता उभे आहोत चिपळूणमध्ये. आम्ही आलो आहे आमच्या मित्राच्या गावी. आम्ही म्हणजे मी आणि माझे तीन मित्र आणि ज्याचं गाव आहे तो. तर आम्ही आलो आहे अजयच्या गावाला, चिपळूणला, मुसाडे या ठिकाणी. तर माझ्या मागे तुम्ही पाहू शकता पूर्ण निसर्गरम्य असं भरलेला परिसर आणि खूप म्हणजे लय पाऊस, म्हणजे खूप जास्त पाऊस पडतो सध्या. नाही, रेनकोट घालून आम्ही उभे आहेत सर. आणि सकाळी आम्ही तुम्हाला सांगतो, सकाळी आम्ही 9च्या दरम्यान इथे पोचलो. 9च्या दरम्यान जसं पोचलो तेव्हा आम्ही सरळ झोपलो आणि नंतर आता उठलोय, म्हणजे जेवलो बिवलो आणि नंतर उठून आता जस्ट फेरफटका मारायला आलोय. बाकी काय नाही, पण आम्ही जे रात्री निघालो ना 12 वाजता, तो एवढा पाऊस होता ना, खूप जास्त पाऊस होता, काय सांगू. चला तुम्हाला मी बाकीचं आता मी कुठे काय आहे ते सगळं दाखवतो. हे बघा, आता मी आहे नदीच्या बाजूला. ही माझ्या मित्राची इकडची नदी आहे. ही संततधार दिसते, पण ह्या नदीची जो प्रवाह आहे ना तो खूप तीव्र गतीने वाहतोय. तो बघा निसर्ग बघा, बघा खूप सुंदर असा निसर्ग आहे. या साईडला तुम्ही बघू शकता डोंगर, डोंगराचा छोटासा पट्टा आहे. आणि ही बघा, ही पायाखाली येते नुसती. ए चला आपण पुढे बघूया.
आपण पुढे बघूया आपण नंतरला कुठे कुठे जाणार आहोत, काय काय आपल्याला बघायला भेटणार आहे. तर I think आमचं ठरलं आहे नॉर्मली अजय म्हणजे मित्राच्या इकडे एक मंदिर आहे, आपल्या हनुमानजींचं मंदिर आहे, तर तिकडे जायचं. आता उद्या शनिवार आहे, तर असं नसतं की देव फक्त शनिवारीच असतात, नाही म्हणजे देव फक्त वारांनाच असतात. तरी पण बघूया. आज खरं तर जर आता निघालो तर लय लेट होईल, म्हणून मी विचार केला की उद्या सकाळी निघूया मंदिरात जायला, लवकर आंघोळ वगैरे करू. तर भेटूया आपण पुढे काय कसं होतंय आणि आपण काय काय खाणार आहेत, काय नाही खाणार आहेत. दुपारी तर अजयची जी काकी होती तिने आम्हाला नॉर्मली जेवण वगैरे एकदम चांगलं, एकदम घरगुती जेवण वगैरे आम्हाला भेटलं काकींकडून. तर ते आम्ही जेवून असं मस्तपैकी झोपलोय. त्याच्यानंतर आता बघूया दुपारी आज रात्रीचं काय जेवायला भेटतंय ते आपल्याला. जेवायला भेटतंय म्हणजे आमचा प्लॅन ठरला आहे राईस वगैरे खायचा, चायनीज. तर बघूया पुढे जाऊन मित्र काय बोलतायत, मित्र बोलत असतील ते आपण करूया. ते बघा आपले मित्र इकडे उभे दिसत आहेत आणि ही सुंदर असा परिसर, जेवढा जास्त एक्सप्लोर करायला भेटेल आम्हाला तेवढा आम्ही एक्सप्लोर करणार आहे. चला तर मग.
हा मध्ये असतो आता समजत नाही, दिसत नाही. उन्हाळ्यात रे आणि त्यांनी टाकल्या उद्या लग्नासाठी आलेले मित्राच्या टाकल्या उद्या.
नमस्कार मित्रांनो, आता चाललोय आपण गाडीचा प्रवास करून नागेश्वरीला जातोय. आपले दोन मित्र पुढे गेलेत बाईकवरती, तर त्यांना मॅप टाकायला सांगितलंय, पण ते मॅप टाकत टाकत खरं तर अजून जास्तच पुढे गेले. आमची स्कूटी पडली म्हणून आम्ही जरा स्लो चालतोय. आता मला माहिती नाही कॅमेऱ्यामध्ये मी येतोय की नाही, वाईड अँगल तर ठेवलाय, यायला तर पाहिजे. हा शिवमचा सेम येतोय माहित नाही, ते नंतरला मला कळेलच, फक्त नंतरला मला परत शूट करायला नको लागू दे हे. तर हळूहळू जातोय आम्ही पुढे. पुढे दाखवतोस का जरा ते आपली गाडी आडवी, हा ती तिथे ती आमची गाडी आहे. हा एकदम चांगला असा रस्ता स्पीड ब्रेकरनी भरलेला आणि आमच्या गाडीतून जातोय आम्ही पुढे. तर बघूया, भेटूया आपण अर्ध्या तासानंतर. चला तर मग. तुम्ही हा ब्रिज पाहू शकता, सुंदर असा ब्रिज आणि ब्रिजच्या खालून नदी. नदीचं नाव माहिती नाही, माहिती पडल्यावर नक्की सांगा.
मित्रांनो, या निसर्गरम्य अशा परिसरात गाडीच्या मागे बसून जाण्यामध्ये जी मजा आहे ना ती वेगळी आहे. खरं तर एवढा सुंदर असा परिसर आहे चिपळूणमध्ये आणि पूर्ण सगळं आजूबाजूला पूर्ण झाडे झुडपी सगळं, बाकी बाकी काहीच दिसत नाही. एवढी मजा येते आणि सगळं धुकं धुकं सगळे पसरले. आता I think पाऊस पण येईल 2-3 मिनिटात असं वाटतंय. असं वाटतंय की पाऊस वगैरे येईल. तर आला तर तिथं आपण मजा घेऊया आणि पुढे चालत राहूया. मित्रांनो, थोडं थांबून निसर्गाचा आस्वाद घेतोय मी आणि माझे सगळे मित्र मागे दिसतच असतील. आणि हा निसर्गाचा आस्वाद आम्ही का घेतोय ते हे तुम्ही माझ्या मागे जे दृश्य आहे त्यांनी तुम्ही बघू शकता. आणि आता मध्येच थांबलोय आम्ही रस्त्याच्या पूर्ण, आणि आम्हाला असं वाटलंय की पाऊस वगैरे येईल म्हणून आम्ही पूर्ण पॅक करून घेतलं आता सगळं स्वतःला. तर पुढे पुढे जाऊया, बघूया पाऊस यायची शक्यता आहे. हातावरती 2-3 थेंब पडलेत. चला फक्त जरा आम्ही शोधतोय करवंद बिरवंद काय भेटतायत की नाही, पण करवंद बिरवंद काय इथे दिसत नाहीयेत. हे बघूया आता. मित्रांनो, पुन्हा आपण आलोय आता इकडून आपण खाली जातोय श्री क्षेत्र नागेश्वर देवस्थानाकडे. इकडून आता खाली जायचं, एकदम असं खालचा रस्ता पडतोय पूर्ण. जाऊया आता एकदम आराम आरामात. इकडे बघू शकता, इकडे बोर्ड पण लिहिलंय, तुम्हाला सगळं भेटून जाईल. आणि आता कसं जायचंय, तिथपर्यंत टाइम किती लागणार आहे ते आपण बघूच आता व्हिडिओमध्ये. चला तर मग मित्रांनो, आता रेनकोट नाही खूप जास्त गरम व्हायला लागले मला, आतमधून लय घाम आलाय आणि हे ह्यांचं रेनकोट पकडायला लागतंय मला. आता आपण नागेश्वरी देवस्थानकडे जातोय, तिकडे आपल्याला महादेवांचं मंदिर पण भेटणार आहे, तिकडे दर्शन करू. हा फक्त चढायला किती टाइम लागणार ते माहिती नाही, चढणं भाग आहे आपल्याला. आपण चढू बिडू मस्तपैकी एन्जॉय करू, सगळं काही पाहू आणि सगळं काही दाखवू सुद्धा. आता गाडी घेऊन, गाडी इथं पार्क केली आहे, लावली आहे फक्त. आणि आपण इकडे आता पायथ्याशी आलोय स्वयंभू नागेश्वर मंदिराच्या इथे. तुम्हाला दाखवतो मी. हा बघा, इकडून आता आपल्याला वरती जायचंय या दिशेने. इकडून आता बघूया आपल्याला काय काय बघायला भेटतंय. तर इथे गाडी लावली आहे. इकडे त्या बांधकाम जे पूल जे बांधलंय ना हा, तर काय खर्च वगैरे त्याचं फक्त सगळी माहिती दिली आहे, बघू शकता हा तुम्ही. सुंदर आहे सगळं, असं सुंदर सुंदर बघितलंय बघा.
चला इथून पुढे जाऊया आपण.